श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, आज आहे चित्रा नक्षत्र. प्रत्येक महिन्याच्या चित्रा नक्षत्रमध्ये आपल्याला श्रीपाद श्री वल्लभ यांचा आवडता जो श्रीपाद श्री वल्लभ यांचा जो आवडता स्त्रोत आहे सिद्ध मंगल स्त्रोत, हा आपल्याला याचा पठण करायचा आहे.
हो. अश्विनी एटीएम.
तर जास्तीत जास्त तुम्ही अकरादा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जेवढं जास्त वेळा तुम्ही याचं स्त्रोताचं पठण करणार आहे, भक्तीने स्वामीसमोर बसायचं आहे. श्रीपाद श्री वल्लभ, आता काही जणांचं असं असतं की आपल्याकडे त्यांची फोटो नाही आहे, त्यांची मूर्ती नाही आहे, तर श्रीपाद श्री वल्लभचं जर तुमच्याकडे काहीच नाही आहे तर श्रीपाद श्री वल्लभ श्रीपाद श्री वल्लभ दुसरे तिसरे कोणी नाही तर स्वामींचाच अवतार आहे. तर स्वामींची मूर्ती स्वामींच्या फोटोसमोर बसून सुद्धा तुम्ही हे जे सिद्ध मंगल स्त्रोत आहे खूप म्हणू शकता. फक्त एवढंच की प्रार्थना जी आहे ते अंतःकरणातून असायला पाहिजे, जेणेकरून आता कोणतीही जे आपण सेवा करत असतात, काही जण काय करतात की सेवा दिलेली आहे किंवा सांगितलं आहे म्हणून करत असतात, पण त्याने काय होणार नाही. त्याने सेवा तुमच्या फलश्रुतीला केव्हा जाते लवकरात लवकर, जेव्हा आपली केलेली सेवा, आपलं केलेला संकल्प अंतःकरणातून येते ना, त्यावेळेला ती लवकरात लवकर फलश्रुतीला जात असते. त्यामुळे तुम्ही अंतःकरणातून श्रीपाद श्री वल्लभ यांचा सिद्ध मंगल जे स्रोत आहे याचा पठण करा, वाचन करा.
सोनूला नवीन मोबाईल
एक वेळा तर खूप लवकर होणार आहे, खूप छोटासा स्रोत आहे, मी देणार आहे स्क्रीनवरती, नक्की हे करा.
उत्तम नगर.
आणि त्याचं श्री विजयी भव, दिग्विजयी भव ते जे आहे बोलल्यानेच आपल्याला एक असं वाटतं की काय पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येत असते. मी पण म्हणत असते, तर तुम्ही सुद्धा म्हणा. आणि चित्रा नक्षत्र ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, जसं तुम्हाला माहिती आहे जेवढे नक्षत्र असतात प्रत्येक महिन्यामध्ये एक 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 नक्षत्र येत असतं. त्या पद्धतीनं प्रत्येक महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा चित्रा नक्षत्र येत असते त्यावेळेला तुम्ही हा स्रोत म्हणू शकता. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा संकल्प करून तुम्ही जर हा स्रोत म्हणला तर नक्कीच तुमचं जे जे काही आहे संकल्प ते लवकरात लवकर फलश्रुतीला जाईल. आणि याचा सर्वात महत्त्वाचा की कोणती मुलगी जर तिला खूप चांगला वर पाहिजे किंवा एखादा मुलगा त्याचं लग्ना लग्नाच्या आयुमध्ये आलेले जे मुलं आहे त्यांना आजकाल कसं झाले प्रत्येक गोष्टी खूप जास्त एक्सपेक्टेशन वाढलेले आहे. मुलींचे म्हणतात की आम्हाला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, फ्लॅट पाहिजे, फोर व्हीलर पाहिजे, शेत पाहिजे, सगळंच पाहिजे. पण ते सगळं एवढं कमी वयामध्ये म्हणजे एक पंचवीस सव्वीस सत्तावीस वर्षाच्या मुलाला करणं कदाचित थोडंसं इम्पॉसिबल असं वाटू शकतं. ते डिपेंड करतं त्यांच्या पॅकेजवरती. पण सगळ्यांना अशा ह्या सगळ्या गोष्टी नसतात, त्यामुळे कुठे ना कुठे लग्नासाठी सगळ्यांनाच माहिती आहे की थोडं खूप प्रॉब्लेम येत असतात. तर ज्यांना विवाह इच्छुक आहे त्यांना आवडतं जसं मनाप्रमाणे वर किंवा मुलगा मुलगी जे आपण म्हणत असतो, वधू वर वधू नाही मिळत आहे, तर त्यांनी तर हमखास हे स्त्रोत वाचून बघायलाच पाहिजे. संकल्पयुक्त करा, तुम्हाला जसं पाहिजे तसं वधूवर तुम्हाला नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की करा. आणि दुसरेही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे संकल्पयुक्त करा. संकल्प आपल्याला करायचा आहे. मी आज चित्रा नक्षत्रामध्ये श्रीपाद श्री वल्लभ यांचा हा मंत्र म्हणणार आहे की तुमची जी सेवा आहे, तुमचा संकल्प आहे, जे तुमची समस्या आहे ते तुम्ही म्हणू शकता. संकल्प आता कसं करायचं ते तुम्हाला माहिती असेल. आणि त्यानंतर तुम्ही संकल्पप्रमाणे अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा हे श्रीपाद श्री वल्लभ यांचा स्त्रोत तुम्ही म्हणू म्हणा आणि त्यानंतर त्याचा चमत्कार पहा. तर नक्की करा, फक्त अंतःकरणाने करा आणि नक्की करा. एकदा तरी, कितीही जर टाईम नसलं तर एकदा म्हणा. एक मिनिटाचं काम आहे फक्त. एक वेळा म्हणलं तर एकच मिनिटं लागणार आहे, कारण खूप छोटा स्रोत आहे. तर नक्की म्हणा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आजच म्हणायचं आहे कारण आजच चित्रा नक्षत्र आहे, तर सगळ्यांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या पै प्रत्येक महिन्यामध्ये हा चित्रा नक्षत्र येत असतो.
तू मग तुझा मोबाईल घे.
तर जेव्हा जेव्हा चित्रा नक्षत्र येत असतो त्यावेळी तुम्हाला हे नक्की याचा पठण आणि वाचन करायचं आहे.
पहिले भी किया था ना, अभी वो ऐसा ही हुआ था.
श्री स्वामी समर्थ.